The twenty-ninth of April, twenty twenty-five.
Hello नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि इथं पिल्लू झोपलेला आहे झोळी. इथं आता हॉलमध्ये त्याला सध्या झोळी बांधलेली आहे ना, आणि तो ना एडिटिंग करतोय त्याच्यात, हा ना एडिटिंग करतोय तो मम्माच्या कॉपी कॅट आहे. रोज व्लॉग करतो, आज एडिटिंग करतोय. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर आज ना मी मंदिराचं थोडंसं makeover केलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय आणि कसं कसं केलं आहे. काय करते बाबी? एडिटिंग करती? कशी करते? कर बरं, कर ना. मोबाईल दाखव तुझा.
माझा बाबा नाही.
मग दाखव एडिटिंग. हां म्हण, काय म्हणत होता आता?
झोप मला इथे नाही करायची झोप.
बरं कर.
तू जागेवर बस.
बर, कसं म्हणत होता तो? हॅलो नमस्कार, कसं लाजला? बरं कर कर कर. तर या ठिकाणी या घंट्या आहे ना, मी खूप दिवसापासून ऑनलाईनच मागवलेल्या आहेत आणि पितळेच्या आहेत ह्या. आणि ओरिजिनल घंटीचा म्हणजे ओरिजिनलच आहेत, फक्त त्याला ना ते आपल्या घंटीला कसं वरती असं धरायला एक हे असतं, तसं न असता ते लटकवण्याच्या घंट्या आहेत. तर मी अगोदर ना याला म्हणजे मला याला थोडंसं असं लटकनसारखं लटकवायचं आहे ना, म्हणून मग मी याला ना बघत होते. माझ्याकडे दोन प्रकारचे गोल्डन मनी आहेत, एक थोडेसे असे फिक्कट आहेत आणि एक थोडेसे डार्कवाले. तर मी बघत होते याला कोणते सूट होत आहेत, तर हे थोडेसे डार्कवालेच मी घेतले. आणि आता ना याला मी ओवून घेते, मी असं त्याला लटकन बनवते आहे त्याचं. तर एक एक करून असे मी शंभर मणी एका एका ह्याच्यात ओवलेत. काय चाललंय, काय चाललंय? प्रत्येक घंटी का वाजून बघतोय तू? हम्म का वाजवून बघतो? मला काम करू द्या बबी. अय सोड,
मम्मी मला
नाही देणार.
हे जे आज आहे.
तर या ठिकाणी मी सगळे शंभर मणी त्यामध्ये ओवून घेतलेत, कारण मी माप तसं घेतलं होतं दोऱ्याचं, मला जितकी त्याची उंची पाहिजे होती तितकीच. तर शंभर मणी बरोबर त्यामध्ये बसलेत. तर मी दुसऱ्या दो म्हणजे दोन साईडला लावायचे आहेत ना, तर मी दोन साईडला पण असे दोन्ही लटकन बनवून घेतलेत. तर तुम्ही पाहू शकता इथं मी तुम्हाला दाखवले. आणि इथं याचा चालला आहे मस्ती टाईम. तो मी नेल पेंट घेतली होती ना त्या दोऱ्याला लावायला, तर तो त्या नेल पेंटसोबतच खेळतोय. त्याला असंच असतं दिवसभर माझ्यापाशीच टाइमपास टाइमपास करतो. तर चला आता ना मला ते लावून घ्यायचं आहे. जे घंटी मी घंटीचे लटकन मी बनवलेत ना, तर ते मला देव्हाऱ्याला लावायचे होते. तर त्यासाठी मी हे हुकच यूज करते, जे की मी मनी प्लांटसाठी ऑर्डर केलेले होते, पण ते मला असे सगळीकडे खूप यूज होत आहेत. साईजने छोटे असल्यामुळे ना छोट्यातल्या छोट्या जागेतसुद्धा ते एकदम छान असे फिट होतात. आणि लटकवायच्या जिथं जिथं लटकवायचं काम आहे ना तिथं तिथं तर खरंच यूज होत आहेत. म्हणजे इवन मी त्या दिवशी तुम्हाला शेअर केलंच की मी हे साईडचे जे गजऱ्यासारखे लटकन आहेत ना ते सुद्धा मी यानेच लटकवलेले आहेत मंदिराचे. आणि हे आता मी हे घंटीचे पण लटकन ह्या यानेच लटकवतीये. तर तुम्ही पाहू शकता, आता मी तुम्हाला दाखवेलच पुढे मी कसं लटकवते. त्या अगोदर ना इथं गाठण मारून घेते, म्हणजे ते मणी आहे ना सरकले नाही पाहिजे इकडे तिकडे, म्हणून मी त्याला अशी ना गाठ मारून घेतली आहे. आणि एक त्याच्यानंतर अजून एक गाठ मारली, जेणेकरून त्यामध्ये असं लटकवता आलं पाहिजे ते, म्हणून त्याच्या एक थोडीशी स्पेस सोडून अजून एक गाठ मारून घेतली, म्हणजे बरोबर ते त्याला लटकल्या जाईल आणि हलणार नाही इकडे तिकडे. आणि सेम असंच मी दुसऱ्या लटकनला पण गाठ मारून घेतली आणि ती पण तयार करून घेतली. आणि त्यानंतर मी हे पहा असं लावून पाहते आधी ते व्यवस्थित तिथे बसेल का, आणि अगोदर तिथलं क्लीन करून घेतलं म्हणजे तो छान चिटकल्या जाईल. आणि खरंच हे ना इतके स्टिक हे आहेत ना, म्हणजे नंतर काढायचं मी एक ठिकाणी माझ्याकडून चुकून लागलं होतं, ते काढायचा प्रयत्न केला पण नाही निघालं. शेवटी मी त्याच्या शेजारी दुसरं लावून दिलं. तर चला आता इथं ना मी लावून घेतलं आहे आणि त्याला बघा आता तुम्ही लटकवल्यानंतर कसं दिसतंय. हे खूप सुंदर दिसत होतं हे, आणि त्याचा एकदम लुक पण छान आला होता. आणि ह्याला ना मी मणी ओवले त्या जागी ना तुम्ही समजा साखळीसुद्धा यूज करू शकता, पण मला ना थोडासा असा म्हणजे नाही का असा मंदिरासारखा लटकनसारखा त्याला लुक द्यायचा होता ना, त्यामुळे मग मी तिथं मणी यूज केलेत. कारण हे पहा हे शेजारचं लटकन आहे ना गजऱ्याचं, ह्यात पण असे मणी मणीच आहेत ना, मग मला ते मॅच करायचं होतं म्हणून मी मणी यूज केलं. किंवा मग आता चेन पण यूज करू शकता, किती म्हणजे मार्केटमध्ये किती पण चेन मिळतात वेगळ्या वेगळ्या आकारच्या, तर त्या यूज केल्या तरी चालतील. तर पहिल्याला मी अगोदर हे करून घेतलं ना, दुसऱ्याला डायरेक्ट ते लटकननीच माप घेऊन घेतलं आणि चिटकून दिलं. तर दोन्ही साईडचं खूप सुंदर दिसतंय ते लावल्यानंतर, म्हणजे कॅमेरामध्ये तर काहीच ते आलं नाही, इतकं सुंदर ते रिअलमध्ये म्हणजे ॲक्च्युअलमध्ये दिसत होतं. आणि हे पाहू शकताय बघा दोन्ही साईडने मी अशा दोन लटकन लावून दिलेत. आणि या घंटा मागवताना ना मी सहाचा सेट होता तोच मागवला होता. आणि याच्यात ना म्हणजे जी चेन असते ना त्याच्यासहित पण होत्या, पण ज्या चेनसोबतच्या होत्या ना त्याला थोडंसं ना म्हणजे त्याची कॉस्ट जास्त होती. म्हणून मग मी ना ही मी म्हणजे मागवतानाच माझ्या डोक्यात असं होतं की मी मी त्याला मनी ओवून त्याचं ते बनवण, पण त्याला ना मुहूर्तच लागत नव्हता. तर आज फायनली लागला. तर सहा मागवलेले होते ना, मग दोन इकडे गेले आणि मी मग म्हटलं मध्ये पण मला एक लावायची होती, पण मध्ये ना त्याचा गॅप खूप छोटा आहे म्हणून ते लटकन बसतच नव्हतं. मी त्याला आडवं उभं सगळीकडून बसवण्याचा प्रयत्न केला पण नव्हतं बसत. आणि माझी खरंच खूप इच्छा होती मला मध्ये पण एक लावायची आहे घंटी, जसं मंदिराला असते मध्यभागी, पण नव्हतं, नाहीच बसलं ते. मी खूप ट्राय केलं इकडून तिकडून आणि ते दिसत होतं ना, तर मग ते दिसल्यावर त्याचा लुक इतका म्हणजे चांगला येत नव्हता. तर हे बघा असं दिसायचं ते, म्हणून मग म्हटलं नकोच. तिरकं वगैरे पण लावून बघितलं मी पण नव्हतंच बसत, आतून उलटं लावून बघितलं तरी पण नव्हतं बसत. तर मग शेवटी नाद सोडला, म्हटलं ठीक आहे मध्ये मध्यभागी नसेल बसत तर आपण साईडने, तर माझ्या डोक्यात होतंच आधीपासून मला इथे असं साईडने लावायच्यात घंट्या, तर मी साईडने ते हुक चिटकवून घेतले आणि तुम्ही बघू शकता साईडने ह्या चार बाकीच्या ज्या उरलेल्या होत्या ना तर त्या लावून दिल्यात. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ह्या अशाच छान वाटतात का, मग ह्याला पण मी थोडेसे मणी अटॅच करून असं खाली ला लटकतं लावू, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे असंच छान दिसतंय का त्याला खाली लटकतं मी लावू. तर हे बघा आता सगळं लावल्यानंतरचा पण मी लुक तुम्हाला दाखवते आणि घंटे इतक्या छान वाजत होत्या ना, तर मी त्याचा तुम्हाला रिअल आवाज पण दाखवते. तर तुम्ही ऐकलाच असेल घंटीचा साऊंड किती छान येतो ना. अशी थोडीफार हवा वगैरे आली ना तर ते असं हलत राहील आणि वाजत राहील, त्याने लुक पण छान आला आणि साऊंड पण मस्त येतोय.
तर कसा वाटला तुम्हाला माझ्या मंदिराचा makeover? तर मला नक्की तुम्ही सांगा. मी थोडी कन्फ्यूज आहे की जे मी मोठे लटकन लावलेत ना ह्याचे, तर ते छान दिसत आहेत, पण ते वरती मी सिंगलच लावून दिल्यात. तर त्याला मी अजून थोडंसं ॲड करावं मनी वगैरे, काही असंच राहू द्यावं, मला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा आज डोळा खूप दुखतोय, मला ना बहुतेक इथं रांजणवाडी येणार, इतकं दुखतंय ना इथं, म्हणजे सहन पण होत नाही आहे मला, इतकं दुखतंय. तरी पण मी एडिटिंग केली आहे आता. आणि तुम्ही बघू शकता इथे असं लाल पण झालं आहे, काय झालं मला समजेना की मुंगी वगैरे चावली का काय. तर चला, व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.